चला गड्यानो, आपण सारे कोकणात जाऊ, तेथील हिरवी गंमत जम्मत डोळे भरून पाहू. लाल लाल ही माती, इथले डोंगर हिरवे हिरवे, डोईवरती आकाशाने रंग पसरले बरवे, मासोळ्यांचे सूर पाहण्या होडीमधून जाऊ. चला गड्यानो, आपण सारे कोकणात जाऊ. मराठी बालभारतीची इयत्ता तिसरीची ही कविता आठवली आणि आम्ही सर्व निघालो कोकण पाहण्यासाठी. खरं तर बॅकएंड आणि फ्रंट एंडच्या लूपमध्ये अडकलेल्या आमच्या दुनियेला थोडी रिफ्रेशमेंटची गरज होती आणि रिफ्रेश होण्यासाठीच आम्ही कोकणकडे निघालो होतो. आमच्या प्रवासाला सुरुवात होते लोहगावमधून पी एम टी पकडल्याने आणि सव्वा सातच्या डेक्कन क्वीनने आमच्या मुंबई प्रवासाला सुरुवात होते. त्या दिवशी रेल्वेमध्ये थोडी जास्तच गर्दी होती. ट्रेनची धडधड, लोकांच्या गप्पा आणि मोठमोठ्या इमारती आपण मुंबईमध्ये आलोत याची आठवण करून देत होते. आमच्यातील बरेच जण मुंबईला प्रत्यक्षात पहिल्यांदाच पाहत होते. सव्वा दहा वाजता आम्ही मुंबईमध्ये होतो आणि कॅम्पिंगमध्ये तीन वाजताची एंट्री होती. इकडे आमच्याकडे खूप वेळ होता. थोडीशी भटकंती करण्याचा विचार केला. मुंबईच्या रस्त्यावरती भटकंती करत असताना आपण पुण्यामधील एफ सी रोडमध्येच आहोत ही कधी कधी अनुभूती येत होती. थोड्या वेळ मुंबईच्या रस्त्यावर भटकंती केल्यानंतर आम्ही गेटवे ऑफ इंडियापाशी आलो. तेथून आम्हाला अलिबागसाठी जाणारी जहाज पकडायची होती. तिथं गेल्या गेल्या एक रांग लागलेली होती. साधारण एक ते दीड किलोमीटर रांग असेल. ती रांग पहिल्यांदा कशासाठी लागली हेच आम्हाला कळेना, पण पुढे गेल्यानंतर आम्ही जेव्हा विचारपूस केली तेव्हा आमच्या लक्षात आले की अलिबागला जाण्यासाठी एवढी गर्दी झालेली आहे. बऱ्याच वेळ उन्हात आणि त्या रांगेत उभं राहिल्यानंतर शेवटी आम्ही जहाजेमध्ये बसलो.
ला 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 ला. कल्याण साखली सोन्याची ही पोरी कोणाची? गल्यान साखली सोन्याची ही पोरी कोणाची? इसकी अदा मेरा दिल ले गई ही पोरी कोणाची? गल्यान साखली सोन्याची ही पोरी कोणाची? हो जाए अपनी अगर दोस्ती, तू जो मिले तो मिली जिंदगी. गल्यान साखली ही पोरी कोणाची? गल्यान साखली सोन्याची ही पोरी कोणाची?
साधारण पाऊण तास लागला आणि आम्ही शेवटी किनाऱ्यावरती पोहोचलो. किनाऱ्यावरती पोहोचल्यानंतर अलिबाग तेथून तेरा किलोमीटर होते आणि आम्ही ज्या जहाजामध्ये आलो त्यांचीच एक बस होती, ती आपल्याला अलिबाग बस स्टँडला सोडणार होती. तर आम्ही शेवटी अलिबागच्या बस स्टॉपवर पोहोचलो. अलिबागच्या बस स्टॉपवर पोहोचल्यानंतर तेथून रेवदंडा पंधरा किलोमीटर होते. आता परत एक टॅक्सी करावी लागली आणि टॅक्सीमधून आम्ही कॅम्पिंगच्या तेथे पोहोचलो.
शहर एक नया, जहां मुस्कुराहटें हैं बिखरी, जहां से गम का मौसम गया, जहां मीठी बातें हर एक अजनबी से हो, भूले हम भी जो सारी फिक्रें, लम्हा लम्हा खुशियां बिखरे, इधर उधर और यहाँ वहाँ, जाए वहीं दिल कहे जहाँ। Baby baby baby, हम धड़कने दिल जैसे धड़के धड़कने दो, क्यों है कोई आग लगी, शोला जो भड़के भड़कने दो।
मी आहे, मी आहे, मी आहे.
गाए नए नए गीत, खेल ऐसा क्यों ना कोई खेले जिसमें सब ही की हो जीत,
आणि या ठिकाणी अभिमन्यू पाटील यांची बॉलिंग, लवकरात लवकर बॉलिंग आणि आलेला तो बॉल आणि हाणलेला तो षटकार आहे.
बिगड़े फूल तारे कोई भी देखता नहीं, देखे उनको दीवाने हो के कोई कितना भी हमको टोके, खुली हवा हो खुला समा, जागे हुए हो सब अरमा। बेबी बेबी बेबी,
बराच वेळ बॅटबॉल खेळल्यानंतर आम्ही परत रिटर्न आलो. साडेसात वाजता साधारण गेम्स वगैरे सुरू झाले. त्याच्यात खूप लोक एन्जॉय करत होते. खूप
Four, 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 four. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आप रुकती तो वो आउट होने वाली थी, क्योंकि पहले टच आपने किया था चारों के लिए, तो वो आउट होने वाली थी, लेकिन अभी दोनों आउट है. ठीक है, तो वन टू थ्री बाय मोहे मोहे.
गेम संपल्यानंतर डीजे नाईट सुरू झाली. डीजे नाईटमध्ये पण खूप लोकांनी एन्जॉय केला.
जब सांस है आवाज है फिर किस लिए हिचकिचाना, जब सांस है आवाज है फिर किस लिए हिचकिचाना। गाएंगे हम अपने दिलों का तराना, बिगड़े दुनिया बिगड़े दुनिया दुनिया अपनी धुन में गाओ,
लाईव्ह सिंगिंग झाल्यानंतर एक फिल्म होती, हे जवानी हे दिवानी. फिल्म काही लोकांनी पाहिली. आम्ही गेलो आणि झोपलो, कारण खूप दमलो होतो दिवसभराच्या प्रवासाने. निळ्या रुपेरी लाटा येती सागर काठावरी, मोर नाचरे काढीत जाती नक्षी वाळूवरी. जीवास वाटे घर कौलारू बांधून इथे राहू, चला गड्यानो आपण सारे कोकणात जाऊ. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून बीचवरती गेलो आणि
वाह, छह नहीं, आठ नहीं, दस रन दीजिए इस शॉट को। इतनी दूर गई है गेंद, एकदम स्लॉट में और पार्क किया पार्किंग लॉट में।
आणि अकरा वाजता आपण जो कॅम्पिंग आहे ती सोडली आणि आपण निघालो दिवेआगरसाठी. दिवेआगरला जाण्यासाठी परत एक टॅक्सी केली, ज्याने आम्हाला वीस किलोमीटर सोडले. तिथून बोटीने साधारण पाच ते सहा किलोमीटर आणि तिथून परत रिक्षा होती, त्या रिक्षाने आम्ही दिवेआगरला पोहोचलो. दिवेआगरची बुकिंग आधीच केली होती. तिथे गेल्यानंतर थोडं फ्रेश झालो.
मित्रांनो, आम्ही दिवेनगरमध्ये आलो, पण या ठिकाणी दिवेनगरमध्ये आल्याने वाटतच नाही, कारण जिकडे तिकडे एम एच बाराच आहे, जिकडे तिकडे पुणेच आहे. इथं बघू शकतात न्यू एम एच बारा रिसॉर्ट. आतापर्यंत जेवढ्या गाड्या गेल्या एम एच बाराच आहे. इकडे एम एच बारा, इकडे एम एच बारा, तिकडे एम एच बारा, अरे सगळं एम एच बाराच आहे.
पहली नजर लगता है अब है जागे हम, फिक्रें जो थी पीछे रह गई, निकले उनसे आगे हम। हवा में बह रही है जिंदगी, ये हमसे कह रही है जिंदगी। ओहो।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेवटच्या आणि तिसऱ्या दिवसांमध्ये. तर आपण परत चाललो आहोत समुद्र किनाऱ्यावरती. काल विलंब झाल्यामुळे आणि संध्याकाळी अंधार असल्यामुळे आम्हाला जलक्रीडा करता आली नाही, तर परत आम्ही चाललो आहोत जलक्रीडा करण्यासाठी. आणि आम्ही एक चार चाकी पण बुक केली आहे.
त्याला आपल्या चांगल्या भाषेत आपण फोर व्हीलर असं म्हणतो.
हो, तर चार चाकीमध्ये यानंतर आपल्याला जायचंय. खरं तर बसने आम्हाला जायचं होतं, पण बस सगळी फुल झालेली आहे. आणि तुम्ही पण जेव्हा दिवेआगरला येताल तर श्रीवर्धनमधून गाडी आहे शिवशाही दोन वाजता, पण त्याच्यासाठी तुम्हाला बुकिंग आधी करावं लागेल, कारण आम्ही जेव्हा बुक करायला गेलो फक्त दोन सीटच रिकामे होते, पण आम्ही आठ जण आहोत, त्यामुळे काय
फक्त आधी बुकिंग करायचं. आणि आम्ही आठ आठ आहे, त्याच्यामुळं आमच्या सहा जण उभं राहायचं आवश्यकता पडलीच. सो सो तुम्ही अवश्य काळजी घ्या की आधी बुकिंग करा करायची, नंतर प्लॅन करायचा.
हा बरोबर आहे.
ठीक आहे, जायचं.
हो,
आणि
आणि बुकिंग पण आजच्या दिवशी करता येते, रात्री करता येत नाही. असे वेगवेगळे नियम आहेत महामंडळाचे आपल्या, त्यामुळे लवकर सकाळी उठायचं, आधी बुकिंग करायची जर बसने येत असाल तुम्ही तर.
सर्वर थोडेफार कमी जास्त होत राहत.
आणि आम्ही जे चार चाकी केली आहे ते चार चाकी किती घेतलं आपल्याकडून?
साडेसहा हजार विदाऊट टोल, आणि टोल आपल्याला भरावा लागणार आहे.
हो, हो, साडेसहा हजार अधिक साडेतीनशे रुपये टोल, म्हणजे साधारण आपले सात हजार राऊंड फिगर जाणार आहे.
राऊंड फिगर सात हजार जातील आपले.
पालीहून जाणार आहे ना आपण? पालीला जायचं आणि जाताना आम्ही पालीचा गणपती पण पाहणार आहोत.
हा हा एकमेव रोड आहे जिथे तुम्ही बीचला जाऊ शकता.
आणि ह्या रस्त्यावरती पण तुम्हाला रिसॉर्ट वगैरे खूप भेटतील जर तुम्ही येत असाल तर.
हे तुम्ही बघू शकता, इकडे इकडे सगळे नारळाचे झाड, सुपारी झाड आहे. आणि असं दृश्य आपल्याला एकमेव आपल्या भागात पुण्यामध्ये नाही मिळत. जसे नारळाचे झाड नॅचरली दिसतात इकडे सगळं.
हो ना,
खूपच छान वाटतं इकडे येऊन, मन असं रमून जातं. गाईस तुम्ही बघू शकता, ही सुपारी आहे जी आपण पान मसाल्यामध्ये यूज करतो, आपल्या घरी पाहुणे आणि त्यांना ताटात भरतो. आणि सुपारी कशा प्रकारे इथं बनल्या जाते याचं तुम्हाला लाईव्ह बघता येतं. इन शॉर्ट हा हे हे झाड आहे सुपारीचे आणि हे सुपारीचं कच्चं फळ आहे जे ज्यांना फोडून सुपारी काढला जातो बाहेर.
इकडे इकडे सुपर मिळालेल्या माहितीबद्दल मंडळ आपला आभारी आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अक्षय दळवी, आमच्या पंडितचा एक जिवलग मित्र. आणि आज आम्ही बीचवर मजा करण्यासाठी एक किल्ला केला आहे. तर मी माहिती देईन तुम्हाला किल्ल्याबद्दल. किल्ला करताना किल्ल्याचे शिल्पकार मिनी. सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही एक तटबंदी बांधलेली आहे ह्या प्रकारे, जे
या ठिकाणी किती मोठा पूर येऊ द्या, मध्ये जाणार बघू शकता,
हे बघा,
<laughs>
बघा, अजिबात पाणी गेलं नाही या ठिकाणी.
थोडस गेलंय, त्याच्यासाठी पण आम्ही थोडी सोय केलेली की पाणी खाली जावं.
नाही नाही नाही, तुमचा गैरसमज झालेला आहे. हे पाणी घरासाठी वापरण्यात येणार आहे. या ठिकाणी घराची जी पूजा होणार आहे ती स्वयं पंडितजी
ओमकार देशमुख.
ओमकार देशमुख यांच्या हस्ते होणार, सॉरी, ओमकार देशपांडे यांच्या हस्ते होणार आहे.
चला नारळ आणा, नारळ. दक्षिणा दक्षिणा ठेवा.
तंत्रविद्येचा पण आम्ही थोडासा अभ्यास करून या ठिकाणी जिवंत समाधी पण या ठिकाणी किल्ल्यासाठी दिलेली आहे, जेणेकरून हा किल्ला युगानुयुग असाच राहू.
तंत्रविद्याचे आमचे अभ्यासक मिनीनाथ ढोबळे.
काला जादू काला जादू करण्यात ते अतिउत्तम आहे.
ए, आपलं बॉल चालला घेऊन ये.
आणि परत पाणी आलेलं. थांब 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 ओमी थांब बघू.
टेस्टिंग टेस्टिंग या ठिकाणी टेस्टिंग.
आलंच नाही.
या ठिकाणी बघू शकता
मावळे आपले जीव देतात ना.
हा शाहिस्ता खान, शाहिस्ता खान आहे.
गली गली तेरी लाह चली, जियो रे बाहुबली। गली गली तेरी लाह चली, जियो रे बाहुबली, प्राणों से बढ़ के हमको है तू प्यारा। सब गाएंगे दोहराएंगे अब तेरा जय जयकारा।
प्रकारे पालीचे बाप्पांचे दर्शन घेऊन आमच्या प्रवासाचा अंत झाला आणि अनेक आठवणी आपल्या मनात ठेवून आम्ही लोहगावला परतलो.